पवार, Shirur वार्ता यूट्यूब चॅनलचा संपादक, राहणार शिरूर, जिल्हा पुणे, महाराष्ट्र, भारत. Shirur Varta YouTube channel मी साधारणपणे 5 महिन्यापूर्वी सुरू केलं. त्या अगोदर मी shirurvarta.in ही न्यूज साईट चालवत होतो आणि त्याला मोठ्या प्रमाणामध्ये शिरूरमधल्या, शिरूर तालुक्यातल्या आणि महाराष्ट्रभरच्या, जगभरातल्या मराठी माणसांनी त्या ठिकाणी भरपूर वाचलं आणि भरपूर प्रतिसाद दिला. आणि त्यावेळेस माझ्या असं लक्षात आलं की शिरुर तालुका जो आहे त्याच्या बाहेर आपण जायला पाहिजे, महाराष्ट्रापर्यंत जायला पाहिजे. त्यासाठी मी शिरुर वार्ता हे यूट्यूब चॅनल सुरू केलं आणि दुसरी सत्यशोधक न्यूज.com नावाची वेबसाईट, न्यूज साईट तयार केली आणि ती न्यूज साईट आता मी चालवत आहे. शिरूर वार्ता.inची जागा सत्यशोधक न्यूज.com घेतली आणि नव्याने सुरू झालेला यूट्यूब चॅनल शिरुर वार्ता हा आहे. या दोन माध्यमांमधून बातम्या, माहिती, अनेक प्रकारचे काही विषय, काही तथ्य, काही विश्लेषण, काही लेख, काही लिटरेचर, काही आणखी उपयुक्त नोकरीसंबंधी, तरुणींविषयी अशा अनेक विषयांवर मी या दोन्ही माध्यमातून आपल्याला एक कंटेंट असा चांगला देण्याचा प्रयत्न करतो. हा कंटेंट अर्थातच मराठीतून आहे आणि आणखी माझा प्रयत्न आहे की hindi आणि इंग्लिशमधून मी या ठिकाणी माझ्याकडे जे आहे ते बाहेर काढलं पाहिजे, अभिव्यक्त केलं पाहिजे. या कामामध्ये मला भीती वाटत नाही. बातम्या द्यायला कुणाचा विरोध झालाच, नकळतपणे होत असतो. कुणाची तरी बातमी दिली तर कुठेतरी नाराज होत असतो.
परंतु माझ्यासमोर असं नाराज झालेला व्यक्ती आज कधी आलेला नाही. त्याचं कारण असं आहे, त्याला कुठल्याही प्रकारे अशी माहिती मिळत नाही. पत्रकार नितीन पवारने अमुक अमुक गोष्टीसाठी पैसे घेऊन बातमी दिलेली आहे किंवा बातमी लपवलेली, बातमी दाबली, अशी कुठलीही माहिती त्याला कधीच कुठून मिळत नाही, मिळणार नाही. आणि जर मिळाली तर त्याला माझ्याबद्दल क्रोध निर्माण होणे साहजिकच, ही चांगली गोष्ट नाही. हे तत्व मी नेहमी पाळत आलेलो आहे. कारण पैसा हे काही फार असं त्याच्यासाठी काही करावं. येतो पैसा, बरोबर येतो, इमानदारी सुद्धा येतो. आणि ज्याला जगण्याची कला समजलेली, जीवनाचा अर्थ समजला, त्याला फार कमी पैशामध्ये जगता येतं. प्रयोग करून पाहू शकता. अगदी सोपं आहे. प्रयोग करा आणि इमानदारीमध्ये आनंदाने जगू शकता. कुठल्याही प्रकारचे बेकायदेशीर व्यवसाय प्रयोग, हिंसा वगैरे, द्वेष या गोष्टी करू नये. आमच्यासारख्यांना या संबंधी बातम्या लावाव्या, लावूही नये. काहीतरी सकारात्मक कार्य केल्याच्या बातम्या आम्ही देत जाऊ. तर पत्रकार म्हणून माझं कर्तव्य पूर्ण करायला पूर्णपणे बांधील आहे. या पुढच्या काळामध्ये आता माझे 1000 सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. त्यानंतर आता मला लाईव्ह यायला एक प्रकारे परवानगी मिळालेली आहे. मी आपल्यासमोर लाईव्ह येणार आहे, वारंवार येणार आहे, वेगवेगळे विषय घेणार आहे. माझा माझा स्वतंत्रपणे अभ्यास करण्याचा स्वभाव आहे. इतरांची सगळी मतं घेतो. माझं स्वतःचं ग्रंथालय आहे, तयार झालेलं आहे. अशाच कारणामुळे पुस्तकं घेत गेलो, वाचत गेलो, घेत गेलो, वाचत गेलो, तर घरातच वाचनालय तयार झालं. आणि मी कुठल्या एका चौकटीमध्ये बांधला जाणारा माणूस, एखादी विचारसरणी असेल, एखादा पक्ष असेल, एखादी संघटना असेल, त्या चौकटीत मला राहता येत. मला त्याच्या बाहेरचं आणखी ज्ञान हवं पाहिजे असेल, आणखी त्याच्या बाहेरची माहिती पाहिजे असेल. समजा कुणाचा कोणीतरी विरोध आहे, तर मी त्याचं लिटरेचर, साहित्य वाचणं आणि त्याचा विरोधक जो आहे त्याचं पण वाचणं, अशा पद्धतीने माझा हा स्वभाव आहे. त्याच्यामुळे मला सर्व बाजूने विचार केल्यानंतर मला बरोबर अगदी 100% सत्य समजतं अशातला भाग नाही, पण अंदाज येतो काय आहे याच्यामध्ये आणि त्या पद्धतीने मग मला पुढं विषय घेता येतो, बातम्या देता येतात, लेखन करता येतं. आणि अशा प्रकारचं राजकारण असेल, साहित्य असेल, लिटरेचर, काव्य असेल, वैज्ञानिक असेल, पुरोगामी असेल, प्रतिगामी असेल, या सगळ्यांची चिकित्सा केली जाते. आणि आमची स्वतःची मतं आहे, मी आणि माझी टीम आम्ही त्याच्यावर एकत्र बसतो, त्याप्रमाणे त्याच्यावर analysis करून मग आम्ही ठरवतो की कुठली मतं लोकांसमोर जायला पाहिजे, लोकांच्या हिताची कोणती आहे, कोणती बेकायदेशीर आहे, कोणती बेकायदेशीर नाही, कुठल्या गोष्टी आहेत त्यांनी समाजात काही विपरीत मेसेज जाऊ शकतो किंवा कुणाच्या काही भावना दुखावल्या जाऊ शकतात, त्याची काळजी घेण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आता आम्ही आपल्याला फक्त या ठिकाणी ओळख करून देण्यासाठी आणि ते लाईव्ह कसं चालवायचं वगैरे हे शिकण्याचा एक प्रयत्न हा करतो. मी माझ्या सर्व गोष्टी याच मोबाईलवर स्वतः शिकून स्वतः प्रयोग करत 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 चाललेलो. माझ्याकडे पदव्या भरपूर आहे, परंतु आवड लागली, त्याची आवड लागली, त्याची आवडच लागून आणि हे क्षेत्र सोडून दुसरीकडे जावंच वाटत. याच्यात एक मजा आहे, याच्यात एक थरार आहे, याच्यात एक पॉवर आहे, याच्यात मान सन्मान आहे आणि तो टिकवायचा का नाही आपल्या हातामध्ये. आपण जर तिथं पत्रकारिता करायला लागलो, मान सन्मान मिळणार, मिळाला तर तो नकली मिळेल, असली मिळेल. या पूर्ण अनुभव आहे मला या गोष्टीचा आहे. चिंतन आहे माझं. वर्षानुवर्ष अनेक विषयांवर मी चिंतन करत असतो, पुस्तकं वाचत असतो, धर्मशास्त्र, तत्वज्ञान, वेदांपासून ओशो रजनीशपर्यंत, विज्ञान, अध्यात्म, इतिहास, जगाचा इतिहास, भारताचा इतिहास, पुरातत्वशास्त्रीय बाबी ज्या असतात, काही मॅथॉलॉजी असते, पॉलिटिक्स विषय आहे, फिजिक्स आहे, बायोलॉजी असतो, केमिस्ट्री असतो, ॲस्ट्रोफिजिक्स हा माझ्या खास आवडीचा विषय. ॲस्ट्रोफिजिक्स, त्या ॲस्ट्रोफिजिक्समध्ये ब्रह्मांड रातोरात करतो. सूर्य, आकाशगंगा, black holes, big bang, quantum physics, हे असलं काय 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 वाचून आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करत असताना मोठी गंमत येते. जितकं समजतं काही गोष्टी, उदाहरणार्थ अल्बर्ट आईन्स्टाईनने एक चौथा आयाम, चौथं डायमेन्शन जगाला सांगितलं, शोधून काढलं. ते फार कमी लोकांना माहिती. मी ते पाहिलं, ते समजून घेतलं आणि माझ्या लक्षात आलं की आपण चौथ्या डायमेन्शनमध्ये सुद्धा असतो, आपल्याला त्याची कल्पना नसते. स्पेस टाईम नाही, स्पेस टाईम म्हणतात, कारण स्पेसमध्ये टाईम सुद्धा सापेक्ष असतो, सर्वच ठिकाणी सारखा, त्याचा वेग नसतो. का नसतो, कसं नसतो वगैरे या गोष्टी आपण प्रत्यक्ष तुम्ही त्या विषयात जाऊन पहा. ज्ञानाची सतत ओढ असली पाहिजे, तर ज्ञानाने जीवन चमकून जाते. ज्ञानाचं तेज एक प्रकारचं निर्माण होतं, आत्मविश्वास निर्माण होतो, त्यातून चारित्र्य निर्माण व्हायला मदत, त्याग करायची प्रेरणा निर्माण होते, त्यातूनच ते आपल्या स्वतःमधूनच येईल, ओढून ताणून आणता येईल. म्हणून अशा पद्धतीने मी जे काही गेले 30 वर्ष या विषयामध्ये घातलेलं आहे. लग्न कधी करायचं, संसार कधी करायचा, तर आपल्याला तुम्हाला किती मुलं आहेत असं वगैरे कोणी विचारलंच तर माझ्या अचानक लक्षात येतं हे तर काय सांगायचं, कारण आपण हे विसरूनच गेलो. काही काही वेळेस ध्यानात येतं, विसरूनही जातो. आता जीवन संपत येईलच. आता काय फार एकदम एक 25 वर्षाचा नाही, 48 वर्ष.
पण आता या नवीन तंत्रज्ञानात आपल्या ज्याच्यापूर्वीच्या सुप्त इच्छा होत्या 90च्या दशकातल्या पासूनच्या पुढच्या, त्या अगोदर 80च्या दशकामध्ये 1985 86 वगैरे अशा कालखंडात अशा काही गोष्टी नव्हत्या, परंतु त्या गोष्टी समोर येत होत्या प्राथमिक स्वरूपामध्ये. उदाहरणार्थ चित्रपट असतो. आता तर अशी टेक्नॉलॉजी आली, आता अशी टेक्नॉलॉजी आली, आपणच चित्रपट बनवू शकतो AIच्या माध्यमातून. म्हणजे सुप्त इच्छांना बाहेर काढण्यासाठी साधं होतो गाणी म्युझिकसह आणि युनिक बनवू शकतो आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या सहाय्याने. पूर्ण फिल्मच्या फिल्म बनवता येऊ शकतो, पुस्तकं लिहिता येऊ शकतात, ग्रंथ लिहिता येऊ शकतात. पण ते एका लिमिटमध्ये जे त्याला डेटा पुरवलेला आहे त्या प्रमाणात ते बनवून बनवून देत असतं. तरी पण मानवी प्रतिभेला स्पर्श करण्याची काही AIची अजून क्षमता नाही असं दिसतं. ॲव्हरेज माणसापेक्षा AI चांगलं काम करतं, परंतु जे सर्वोच्च प्रतिभा आहे, जसं विल्यम शेक्सपियर असेल, ज्ञानेश्वरी असेल मराठीमध्ये, अशी जी कलाकृती आहे, चित्रकारिता असेल मायकेल एंजेलो, गणेश हुसेन, अशा प्रकारच्या ह्या चित्रकारांच्या इतकी चित्र तो काढू शकत नाही, सुंदर काढू शकत त्या तोडीची काढू शकत नाही, परंतु नॉर्मल माणसापेक्षा तो उत्कृष्ट करू शकतो. तर त्याचा आताही युग आलेला आहे. म्हणजे केवढा मोठा हा एक स्थित्यंतराचा टप्पा, मानवजातीच्या स्थित्यंतराचा टप्पा अनुभवण्याचं हे भाग्य या पिढीला आहे. अशा काही गोष्टी आहेत ते आपल्याशी असं वारंवार बोलावं वाटतं. तर अशा पद्धतीने मी आपल्यासमोर ही वेगवेगळे विषय घेऊन त्याच्यामध्ये माझं स्वतःचं मत पण असते, त्यासाठी काही माझे स्वतःचे तर्क असतील, पुरावे असतील, ते मांडायला मी काही कुणालाही घाबरत नाही. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे संपूर्ण जगाचंच आज मूल्य आहे. अशा परिस्थितीमध्ये भारतामध्ये काय आणखी विपरीत मूल्य निर्माण होत असतं, भारतातले लोकच त्यांना रोखत असतात आणि रोखतील. तर आता या ठिकाणी एवढंच बोलावं असं मला वाटतं. आणि आपण यापुढं माझ्या यूट्यूब चॅनल शिरुर वार्ता याला भरभरून प्रतिसाद द्याल अशी मला निश्चित आशा आहे. एवढं बोलून माझं छोटंसं मनोगत आहे ते या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता हे असं अजून मी शिकतोय ना, ते या ठिकाणी शिकतोय. आता या ठिकाणी आता.